Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मुंबई तकच्या या लाईव्हमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. सध्या अनेक राजकीय घडामोडी घडतायत. निवडणूक झालेली आहे लोकसभेची, मात्र आता चर्चा होऊ लागलेली आहे विधान परिषदेच्या निवडणुकीची. 26 जूनला विधान परिषदेसाठी मतदान पार पडणार आहे. आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे विधान परिषदेमध्ये नेमक्या लढती कशा होणार आहेत याचं चित्र अगदी थोड्याच वेळामध्ये स्पष्ट होणार आहे. त्याआधी आता विधान परिषदेच्या रणधुमाळीमध्ये वाद प्रतिवाद, कुठेतरी एकमेकांवर टीका टिप्पण्या अशा गोष्टी कालपासूनच सुरू झालेल्या होत्या. सुरुवात झाली होती ती म्हणजे नाना पटोलेंपासून. नाना पटोलेंनी काल प्रेस कॉन्फरन्स घेत थेटपणे ठाकरेंवर आरोप केलेला होता. महाविकास आघाडीमध्ये सारं काही आलबेल आहे का अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली होती. ठाकरेंशी माझा संपर्क होत नाही आणि विधान परिषदेच्या जागांसंदर्भात ठाकरेंनी परस्पर उमेदवार जाहीर केलेले आहेत असा थेट आरोप पटोलेंनी केलेला होता. मात्र रात्री उशिरा पटोले आणि ठाकरेंचा अखेर संपर्क झाला, त्यांची बैठक झाली आणि हा वाद आता सुटलेला आहे असं सांगितलं जात आहे. आता दोन जागा अशा आहेत की जिथे वाद होता. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आता अखेर ठाकरे गट माघार घेणार असल्याचं कळतंय आणि दुसरीकडे नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी काँग्रेस माघार घेणार असल्याचं कळतंय. त्यामुळे कुठेतरी काँग्रेस आणि ठाकरेंमध्ये समझोता झाल्याचं दिसतंय. दुसरीकडे महायुतीमध्ये मात्र तीनही पक्ष हे मैदानामध्ये आहेत. जरी लोकसभा निवडणूक ही सगळ्यांनी एकत्रितपणे लढली असेल तरी विधान परिषदेमध्ये शिंदे गट, भाजप आणि अजितदादांचा राष्ट्रवादी हे तीनही पक्ष आमने सामने आहेत. त्यामुळे लढती कशा होणार आहेत ते मी या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. मात्र मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत अनिल परब, त्यांचं जाहीरनाम्याचं प्रकाशन उद्धव ठाकरेंच्या हस्ते सध्या मातोश्रीवर पार पडतंय. Uddhav Thackeray कालच्या या सगळ्या वादासंदर्भात नेमकं काय म्हणतायत, माध्यमांना काय उत्तर देतायत ते आपण पाहूयात.
क्या अब भी प्रधानमंत्री वहां नहीं जाएंगे, गृहमंत्री वहां नहीं जाएंगे? कश्मीर तो उन्होंने पूरे चुनाव प्रचार दरमियान एक बड़ा प्रचार किया था, 370 आर्टिकल हमने निकाला, उसकी सच्चाई भी क्या है मैंने भी रखी थी सबके सामने, और हमारे जो वकील साहब हैं असीम सरोदे जी, उन्होंने भी कहा था। खैर वो बात अभी नहीं करेंगे, लेकिन क्या फर्क पड़ा है कश्मीर में? जाने तो जा रही है और ये तो व्यस्त है सरकार की। सरकार हमने कितने बार, तीसरी बार सरकार स्थापन किया, तो तीसरी बार स्थापन किया जरूर, लेकिन आपने अभी अभी क्या कि पिछले कितने दिन में तीसरी बार हमला हुआ?
3 दिन में तीन हमले हुए.
3 दिन में 3 हमले हुए हैं, तो जिम्मेदार कौन है? क्या अब भी मोदी जी वहां नहीं जाएंगे? कि अब भी वो बाकी जो विपक्ष, हम तो विपक्ष नहीं मानते, प्रतिपक्ष कहते हैं, उनको ही खत्म करने में अपना आनंद मनाएंगे? तो जिम्मेदारी उनकी है. अगर उनसे ये सारी बातें नहीं संभाली जाती तो फिर से प्रधानमंत्री होने का उनको कोई अधिकार नहीं है. अभी
मोहन भागवत यांनी सांगितले की मणिपूरकडे लक्ष देणं गरजेचं आहे, तिथं खूप. आता काय वाटतं केंद्राकडे?
नाही, मी आता म्हटलं तसं की एक वर्षभरानंतर भागवत साहेब बोलले हे सुद्धा कमी नाही, थोडं नाही. वर्षभरानंतर मणिपूर जळते, त्याच्या झळा त्यांच्या कार्यालयापर्यंत पोचल्या किंवा त्या बातम्या आल्या, ही त्यांची जर का संदेशवाहक यंत्रणा असेल एक एक वर्ष लावणारी तर त्यांनी ती सुधारली पाहिजे. परंतु ते जे बोललेत ते प्रधानमंत्री गांभीर्याने घेणार आहेत का? कारण निवडणुकीच्या शेवटी शेवटी आपण बघितलं होतं की स्वतः भाजपचे अध्यक्ष नड्डा यांनी सांगितलं होतं की आता आम्हाला संघाची गरज नाही, आम्ही भाजप म्हणून समर्थ आहोत. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो एक पाया मानला जातो त्यांची सुद्धा आता ही गरज संपलेली आहे आणि मोहन भागवत सारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी हे त्यांच्या व्यथा मांडल्यानंतर आता तरी प्रधानमंत्री आणि गृहमंत्री मणिपूरमध्ये जाणार आहेत की नाही? तसंच काश्मीरमध्ये, काश्मीर पुन्हा पेटले. काश्मीरच्या बाबतीमध्ये प्रचारात जे ढोल पिटले गेले होते, 370 कलम काढलं, ते काढलेलं नाही, ते होल्डवर टाकलेलं आहे. हे बाकीच्या गोष्टी ह्या तांत्रिक आहेत, ते वकील तुम्हाला सांगतील. पण सातत्याने जेव्हा शपथविधीचे हे सगळे समारंभ सुरू आहेत, काल परवाकडे मोदीजींनी घेतला, आज चंद्राबाबूंनी घेतली शपथ, पण तिथे लोकांचे जीव जात आहेत. मध्ये तर आपल्या सिक्युरिटी फोर्सेसवरती हल्ले झाले. आता तरी तुम्ही लक्ष देणार आहात की नाही, तर तुमचेच तुम्ही ढोल आणि तुमचे रेकॉर्ड प्रस्थापित करण्याच्या मागे लागणार आहात? मला आता ऐकायला देत नाहीये.
संघाचं मुखपत्र ऑर्गनायझरमधून भाजपला खडे बोल सुचवण्यात आलेले आहे की ajit pawar यांना घेऊन ब्रँड व्हॅल्यू कमी केली आहे भाजपने.
बघा, आज ती मी बातमी थोडक्यात वाचली. ऑर्गनायझरनी खडेबोल सुनावलेले आहेत, देशातल्या मतदारांनी सुद्धा भाजपला खडे चारलेले आहेत. तर असे खडे खडे सगळं चारल्यानंतर आता तरी भाजप सुधारणार आहे की नाही, का अजूनही आपल्या देशातले जे प्रतिपक्ष आहेत त्यांना संपवण्याच्या मागे ते लागणार आहेत? देशासमोरील संकटांना ते संपवणार आहेत की नाही, का देशातल्याच आपल्या नागरिकांचे जे पक्ष आहेत, जे नागरिकांच्या व्यथा लोकसभेत मांडतात, विधानसभेत मांडतात, त्यांनाच जर काही संपवण्याच्या मागे लागणार असतील तर सरकार हे कुचकाम आहे.
एक एक एक
प्रचारात इंडिया आघाडी सतत एक मुद्दा मांडत होती की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाही, पण मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत, त्यांचं मंत्रिमंडळही स्थापन झालेलं आहे, एनडीए सरकार आहे.
हो.
तुम्हाला या सरकारचं भवितव्य काय वाटतं?
नाही,
आणि तुम्ही पहिल्या पत्रकार परिषदेत असं म्हटलं होतं की आपण सरकार स्थापन करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. मी सरकारच्या भवितव्याशी मला काही देणं घेणं नाही, मला देशाच्या भवितव्याशी आहे. आणि असं चित्र विचित्र याच्याबद्दल मी माझ्या 19 जूनच्या शिवसेनेचा जो वर्धापन दिन आहे त्याच्या बाबतीत मला काय बोलायचं ते मी मनमोकळं बोलेन, पण मला सरकारच्या भवितव्याशी देणं घेणं नाही, मला देशाच्या भवितव्याची काळजी आहे. आणि ज्या पद्धतीने मारून मुटकून, कारण ते 400 पार होणार ते 240च्या आत किंवा 240 वरती अडकले आणि मग मोदी सरकारचं आता एनडीए सरकार झालं. तर आता म्हणून मी म्हटलं की आता आज आपण जमलो ते माझ्या शिवसेनेच्या पदवीधर मतदारसंघातील उमेदवार अनिल परब यांच्या वचननाम्याच्या प्रकाशनासाठी जमलेलो आहोत. मी ह्याबद्दल मला जे काय बोलायचं आहे ते माझ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनी 19 जूनला विस्ताराने बोलेन. त्या दिवशी बोलू ना आपण.
लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा काँग्रेसने जिंकल्या आहेत. मराठी
अरे थांब रे, थांब रे, एकाने बोला, एकाने बोला ना, एकाने बोला.
मराठी
सरकार स्थापना के बाद वोट जिहाद का एक बार फिर आरोप लग रहा है, कहा जा रहा है कि आपकी जीत की
नहीं छोड़ो, मैं विस्तार से बात करूंगा.
लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा काँग्रेसने जिंकल्या आहेत. नाना पटोले यांचं वक्तव्य आहे की आम्ही आता
चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
एक विषय आहे, एक विषय नाही, एक महत्वाचा विषय आहे मोदींचं मताधिक्य.
बोलू ना नंतर 19 जूनला बोलू आपण.
तर नाना पटोले यांच्या संदर्भात जेव्हा प्रश्न विचारण्यात आला ठाकरेंनी, तेव्हा त्यांनी थेटपणे चला आपण आता संपूयात असं म्हटलेलं आहे. त्यामुळे या प्रश्नाला त्यांनी बगल दिलेली दिसते. जो वाद कालपासून रंगलेला होता, त्यानंतर काँग्रेसनं, महाराष्ट्र काँग्रेसनं एक जाहीर प्रेस नोट काढलेली होती आणि त्यामध्ये उद्धव ठाकरेंशी संपर्क होत नाही असं थेटपणे लिहिलेलं होतं. त्याच नंतर आज ठाकरेंनी मात्र या संदर्भात थेटपणे बोलणं टाळलेलं आहे. मात्र संजय राऊत या संदर्भात बोललेले आहेत. राऊतांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण जाणून घेणारच आहोत. मात्र त्याआधी खरं तर उद्धव ठाकरेंनी सुरुवातीला या संदर्भात माहिती दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, It is true that there are certain loose connections in our communications. However, there is no conflict between us in MVA. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सुरुवातीला तिथे काही कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम आमच्यामध्ये झालेला होता, महाविकास आघाडीमध्ये झालेला होता, मात्र आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे, आता हा प्रश्न मिटलेला आहे. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की we have reached consensus on Nashik teachers and Konkan graduate constituency. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की नाशिक शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसनं आता त्यांचा अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कोकणातून, कोकण पदवीधर मतदारसंघातून ठाकरेंनी त्यांचा अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांनी असंही सांगितलेलं आहे की जे काही आमच्यातला वाद होता तो आता सुटलेला आहे, संपलेला आहे. त्यामुळे ठाकरेंनी त्यांची बाजू ही सॉल्व्ह केलेली आहे, त्यांची बाजू ही मांडलेली आहे. मात्र आता लढती कशा होणार आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. 4 मतदारसंघांसाठी 26 जूनला मतदान होत आहे. विधान परिषदेच्या या आखाड्यामध्ये कोण कोणाशी भिडणार आहे, कशा लढती होत आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. सुरुवातीला आपण पाहूयात महत्त्वाचा मतदारसंघ मुंबई पदवीधर मतदारसंघ, जिथे कायमच शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार हा विजयी होत असतो. जसं ठाकरे म्हणतात, जसं संजय राऊत म्हणतात, त्यांची सत्ता या मतदारसंघामध्ये त्यांचंच ताकद राहिलेली आहे. तर कुठे कशा लढती होणार आहेत, तर अनिल परब हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात आहेत भाजपचे उमेदवार किरण शेलार आणि शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार दीपक सावंत. त्यामुळे तिहेरी तिरंगी अशी लढत आपल्याला मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर आपण जाऊयात मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये. या मतदारसंघामध्ये शिवनाथ दराडे हे भाजपचे उमेदवार आहेत, ज म अभ्यंकर हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, शिवाजीराव नलावडे हे राष्ट्रवादीचे उमेदवार असणार आहेत आणि सुभाष मोरे हे शिक्षक भारतीचे उमेदवार आहेत. त्यामुळे चौरंगी लढत आपल्याला मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर आपण जाणार आहोत कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये. इथे काहीसा वाद रंगलेला होता. निरंजन डावखरे हे भाजपचे उमेदवार असतील, किशोर जैन हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार होते, मात्र आता ठाकरे गटानं त्यांचा अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. रमेश कीर हे काँग्रेसचे उमेदवार असणार आहेत आणि संजय मोरे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील. अमित सरैया हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार असणार आहेत. इथे मोठा ट्विस्ट आहे, कारण शरद पवार गटानं त्यांचा उमेदवार रिंगणामध्ये उतरवलेला आहे. कोकणामधून, कोकण पदवीधरमधून शिवसेना ठाकरे गटाने जरी माघार घेण्याचा निर्णय घेतलेला असला तरी राष्ट्रवादी पवार गटाचा उमेदवार इथे आहे, त्यामुळे आपल्याला एक वेगळी लढत इथे पाहायला मिळते कोकण पदवीधरमध्ये. त्यानंतर जाऊयात नाशिक शिक्षक मतदारसंघात. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये किशोर दराडे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील, संदीप गुळवे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत, दिलीप पाटील हे काँग्रेसचे उमेदवार होते, मात्र आता काँग्रेसनं इथून अर्ज मागे घेण्याचं ठरवलेलं आहे आणि महेंद्र भावसार हे ajit pawar गटाचे राष्ट्रवादीचे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे तिरंगी लढत आपल्याला नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. ही लढत पुन्हा एकदा मी सांगते, किशोर दराडे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार, महेंद्र भावसार राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे उमेदवार आणि संदीप गुळवे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार. दिलीप पाटील जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांनी त्यांचा अर्ज आता मागे घेतलेला आहे. त्यामुळे तिरंगी लढत नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग लढती आपल्याला पाहायला मिळतात. एकच असा मतदारसंघ आहे काँग्रेस, जिथे काँग्रेस आणि त्यासोबतच आपल्याला त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार पाहायला मिळत आहेत. त्यामुळे Sanjay Raut थोड्या वेळापूर्वी म्हणालेले होते की महाविकास आघाडी एकसंधपणे या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे, मात्र कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आपल्याला काहीसं वेगळं चित्र पाहायला मिळत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये जरी ते म्हणत असले की आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढतोय आणि हा सगळा वाद आता निवळला असेल, तरी महायुतीमध्ये मात्र हे तीनही पक्षांनी म्हणजे शिंदे गट असो, ajit pawar गट असो किंवा भाजपा असो, यांनी स्वतःचे स्वतंत्र उमेदवार या मतदारसंघांमध्ये उतरवलेले आहेत. ही महत्त्वाची गोष्ट आहे. या तीनही पक्षांकडनं मात्र कुठलीही तडजोड झालेली नाहीये. तिन्ही पक्षांनी स्वतंत्र उमेदवार वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे आता थेट लढत आपल्याला महायुतीच्या या तीन घटक पक्षांमध्ये देखील पाहायला मिळणार आहे. इकडे महाविकास आघाडीनं मात्र कुठेतरी समझोता केलेला आहे. काल त्यांच्यामध्ये बैठक झालेली आहे. मात्र आता प्रश्न हा उपस्थित होतो की जरी हा समझोता झाला असेल, रात्री बैठक झाली असेल आणि आता असं म्हणतायत संजय राऊत की आमच्या दृष्टीनं विषय संपलेला आहे, तरी हा विषय संपलाय का? नाना पटोले आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये वारंवार अशा प्रकारचे वाद का होतात? यापूर्वी आपण लोकसभेच्या मैदानामध्ये सांगलीच्या जागेवरून हा वाद पाहिला, मुंबईच्या जागेवरून हा वाद पाहिला. असे वाद वारंवार का उद्भवतायत? अशा प्रकारे कुरघोड्यांचं राजकारण महाविकास आघाडीमध्ये वारंवार का केलं जात आहे? आणि त्या सगळ्या वादामध्ये दोन जे नेते आहेत ते आघाडीवर आहेत. त्यामध्ये एक चेहरा जो आहे तो नाना पटोलेंचा आहे आणि दुसरीकडे Uddhav Thackeray आणि संजय राऊत आहेत. या नेत्यांमध्ये वारंवार आपल्याला कलगीतुरा पाहायला मिळतोय. त्यामुळे पुन्हा एकदा विधान परिषदेमध्ये याचा दुसरा अंक आपल्याला पाहायला मिळाला. अर्थात तो छोटासाच अंक होता, कारण काल नाना पटोलेंनी हा सगळा वाद समोर आणला, मीडियाच्या समोर आणला आणि त्यानंतर रात्रीत हा वाद मिटला असंही सांगण्यात आलेलं आहे. मात्र नाना पटोले हे वारंवार अशा प्रकारे माध्यमांसमोर येऊन मित्रपक्षासंदर्भात विधानं का करतात असा आक्षेप आता घेण्यात येतोय. नाना पटोले यांनी निवडणुकीच्या निकालानंतर म्हणजे लोकसभेच्या निकालानंतरही अशा प्रकारे थेटपणे आता आम्हीच मोठा भाऊ आहोत अशा प्रकारची विधानं केलेली होती. आपल्याला माहिती आहे लोकसभेच्या मैदानामध्ये ठाकरे गटानं 21 जागा लढलेल्या होत्या आणि त्यापैकी केवळ 9 जागांवर त्यांचा विजय झालेला आहे. काँग्रेसनं 17 जागा लढलेल्या होत्या, त्यापैकी तब्बल 13 जागांवर त्यांचे उमेदवार विजयी झाले. विशाल पाटलांनी त्यांना पाठिंबा दिल्यामुळे आता ही संख्या 14 वर गेली आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटानं 10 जागा लढलेल्या होत्या, त्यापैकी 8 जागांवर त्यांचे उमेदवार विजयी झाले. त्यांचा स्ट्राईक रेटही चांगला आहे. त्यामुळे नैसर्गिकरित्या निकालावरनं काँग्रेस मोठा भाऊ आहे हे मान्य आहे. मात्र नाना पटोलेंनी प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीररित्या वारंवार याचा उल्लेख करणं याला कुठेतरी जे त्यांचे रमेश चेन्नीथला हे प्रभारी होते त्यांनी विरोध केलेला होता आणि त्यांनी तिथेच नाना पटोले यांना समज दिलेली होती की मित्र पक्षांमध्ये कुठेतरी तेढ निर्माण होईल, नाराजी नाट्य रंगेल अशी विधानं त्यांनी करू नयेत. मात्र अगदी 2च दिवस झाले या गोष्टीला आणि आता जेव्हा विधान परिषदेचा रणसंग्राम सुरू झालेला आहे तेव्हा पुन्हा एकदा हे वाद आपापसात न मिटवता नाना पटोलेंनी माध्यमांसमोर येऊन जाहीररित्या विधानं केलेली आहेत आणि ठाकरेंवर टीका केलेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जर आत्ता 4च जागांवरनं जर इतका वाद होत असेल तर आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या जागा वाटपांमध्ये हे तीनही पक्ष कसे काय सामोपचारानं निर्णय घेतील हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. खरं तर काल जी काही रात्री बैठक झालेली आहे आणि ठाकरे गटानं आणि काँग्रेसनं एका एका जागेवर माघार घेतलेली आहे, तर नेमकं काय घडलेलं आहे, नेमकं कुठल्या जागांवर समझोता झालेला आहे, या संदर्भात संजय राऊतांनी सविस्तररित्या प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत या संदर्भात काय म्हणतात आपण पाहूयात.
सर, विधान परिषदेच्या निवडणुकीचा आज अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. त्याचपूर्वी काल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole असं म्हणतायत की 4 जागा ज्या ठाकरेंच्या शिवसेनेने डिक्लेअर केल्या त्या संबंधित कोणतीही चर्चा केली नाही.
असं नाही आहे, असं नाही आहे. नाना पटोले हे खूप मोठे नेते आहेत, ते यापेक्षा मोठे नेते व्हावेत, आमचे मित्र आहेत ते. 4 विधान परिषदेच्या जागा नक्कीच आहेत. त्याच्यामध्ये मुंबईचा पदवीधर मतदारसंघ हा गेले 40 वर्ष शिवसेना जिंकते आहे. आमची परंपरागत जागा आहे. अगदी सुधीर जोशी, प्रमोद नवलकरांपासून ते तुम्ही आता अलीकडच्या काळात आमचे विलास पोतनीस असतील, आता अनिल परब आहे. मुंबईतला पदवीधर मतदारसंघ हा शिवसेनेचाच आहे. तिथे तसा फार चर्चेचा प्रश्न निर्माण होतोय का, तर अजिबात नाही. नाशिक पदवीधर मतदारसंघ ही आमची सिटिंग जागा आहे. आमचा उमेदवार तिकडे गेला कुठे दुसऱ्या पक्षात, हे जरी खरं असलं आत्ता अचानक, तरी त्या जागेवरती फार तशी चर्चा करून उमेदवारी जाहीर करण्याची गरज नव्हती.
नाशिक आणि कोकण ह्या दोन पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची मागणी आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं की कोकणची जागा तरी आम्हाला.
कोकणची जागा ही काँग्रेसला मिळते. आज काल रात्री आमची चर्चा झाली आपापसात, त्यात नाना पटोले सुद्धा सहभागी आहेत. प्रत्येक चर्चेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना आणलंच पाहिजे असं नाही. आम्ही माननीय Uddhav Thackeray साहेबांच्याच सूचनेनुसार काम करतो, ते पक्षाचे प्रमुख आहेत. आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ 90,000 नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ.
किशोर जैन मागे घेणार, किशोर जैन मागे घेणार.
किशोर जैन हे पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी काल स्पष्ट सांगितलं, जो पक्षाचा आदेश असेल तो मी पाळेन. त्याच्यामुळे त्यांनी प्रचंड तयारी करून सुद्धा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून किशोर जैन हे आपला उमेदवारी अर्ज आज मागे घेतील. विनायक राऊत कोकण भवनला पोहोचलेले आहेत आणि नाशिकचा जो शिक्षक मतदारसंघातला उमेदवार काँग्रेसचा आहे त्याला काँग्रेसकडून माघारीच्या सूचना गेलेल्या आहेत अशी माझी माहिती आहे. त्याच्यामुळे हा विषय संपलेला आहे पूर्णपणे. चारही ठिकाणी महाविकास आघाडी आम्ही एकत्रित निवडणुका लढू आणि जिंकू.
तर संजय राऊत यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आमच्या दृष्टीने विषय संपलेला आहे. मात्र आता हा विषय कुठवर जाणार हे बघावं लागणार आहे. आपले एक प्रेक्षक आहेत अभिजित राऊत नावाचे, त्यांचं असं म्हणणं आहे 3 जागा शिवसेना ठाकरेंच्या येणार असं ते म्हणतायत. अर्थात अनिल परब यांची जागा ही सेफ मानली जाते. मात्र आता काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये मागे ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्यामध्ये देखील खूप प्रतिष्ठेच्या अशा लढती पाहायला मिळालेल्या होत्या. आता पुन्हा एकदा वेगवेगळे पक्ष एकत्रितरित्या लढतायत. महाविकास आघाडीचे जरी पक्ष एकत्रितरित्या लढत असले तरी महायुतीमध्ये मात्र वेगवेगळ्या लढती आपल्याला होताना दिसतात. आपल्याला माहिती कोकण पदवीधरसाठी देखील एक चुरस निर्माण झाली होती मनसेमुळे. मनसेनं अभिजित पानसे यांना इथून उमेदवारी दिलेली होती. अभिजित पानसे यांनी उमेदवारी अर्ज दाखलही केलेला होता. मात्र निरंजन डावखरे यांना भाजपनं उमेदवारी दिली आणि त्यानंतर निरंजन डावखरे त्यासोबतच त्यांचे काही नेते हे नंतर राज ठाकरेंच्या भेटीला गेले, त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न झाला आणि तिथून मनसेनं माघार घेतलेली होती. त्यामुळे वारंवार अशा प्रकारची चुरस आपल्याला पाहायला मिळते या विधान परिषदेच्या लढतींमध्ये देखील. मात्र ज्या प्रकारे मनसेला विनंती करण्यात आलेली होती तशा प्रकारच्या चर्चा या शिंदेसोबत किंवा अजितदादांसोबत झाल्यात की नाही हा प्रश्न आहे. त्यामुळे जरी कुठेतरी तिकडे मनसेनं अर्ज मागे घेतला असला तरी शिवसेनेचे उमेदवार, शिंदे गटाचे उमेदवार, भाजपचे उमेदवार आणि अजितदादांचे उमेदवार हे आमने सामने आहेत. त्यामुळे या लढती खूप इंटरेस्टिंग होणार आहेत वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये. त्यामुळे विधान परिषदेची ही लढत याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. 26 जूनला या संदर्भातलं मतदान होणार आहे आणि त्यानंतर निकाल हाती येईल. त्यामुळे 26 जूनची सगळेच जण वाट बघतील. आता प्रचारालाही सुरुवात होईल या लढतींसाठी. देवेंद्र फडणवीसांनी देखील वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये आपले उमेदवार हे जाहीर केलेले आहेत. मात्र तिकडे शिंदे गटानेही उमेदवार जाहीर केलेले आहेत. ज्या संदर्भात आपण बोलत होतो तो होता नाना पटोलेंचा वाद. नाना पटोलेंनी अगदी जाहीररित्या प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती आणि त्यांचा असा आक्षेप होता की उद्धव ठाकरेंपर्यंत माझा संपर्क होत नाहीये. हा आक्षेप या संदर्भात सगळ्यात जास्त चर्चा काल रंगलेली होती. Uddhav Thackeray यांनी दुपारीच जे बळवंत वानखेडे काँग्रेसचे अमरावतीचे विजयी खासदार आहेत त्यांची आणि त्यासोबतच यशोमती ठाकूर यांची भेट घेतलेली होती. त्यामुळे प्रश्न हा उपस्थित झालेला होता की काँग्रेसच्या इतर नेत्यांशी उद्धव ठाकरेंचा संपर्क सहजरित्या होतो, ते जाऊन मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेटही घेतात. मात्र जे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे राज्यातले, त्या प्रदेशाध्यक्षांचा उद्धव ठाकरेंशी संपर्क का होत नसावा, नेमका काय वाद आहे? यापूर्वी आपण पाहिलेलं होतं की नाना पटोले आणि संजय राऊत हे अगदी एकमेकांच्या विरोधातले स्टेटमेंट करतात, एकमेकांच्या विरोधामध्ये बोलतात, टोले लगावतात. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये हे वाद आपल्याला वारंवार पाहायला मिळतात आणि त्याचाच फटका आपल्याला महाविकास आघाडीला वारंवार यापुढेही बसताना पाहायला मिळू शकतो. आपण पुन्हा एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून या लढती पाहूयात. 3 वाजता चित्र स्पष्ट होणारच आहे, मात्र आत्ताच बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं आहे. यातल्या 1-2 जागांवर लढतीचं चित्र हे काहीसं बदलू शकतं, मात्र सध्या जे चित्र आता समोर आलेलं आहे, लढती कशा होणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. सुरुवातीला जाणून घेऊयात मुंबई पदवीधरमध्ये. मुंबई पदवीधरमध्ये अनिल परब हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, विरुद्ध भाजपचे उमेदवार आहेत किरण शेलार, विरुद्ध दीपक सावंत हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये ज मो अभ्यंकर हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, विरुद्ध शिवनाथ दराडे भाजपचे उमेदवार आहेत, विरुद्ध राष्ट्रवादी ajit pawar गटाचे उमेदवार आहेत शिवाजीराव नलावडे आणि शिक्षक भारतीचे उमेदवार असणारे सुभाष मोरे. त्यामुळे चौरंगी लढत आपल्याला मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहेत. कोकण पदवीधरमध्ये किशोर जैन हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार होते, त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. रमेश केर हे काँग्रेसचे उमेदवार होते, संजय मोरे हे शिवसेनेचे उमेदवार आहेत आणि अमित सरैया हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार आहेत आणि निरंजन डावखरे भाजपचे उमेदवार आहेत. आणि नाशिक शिक्षकमधून किशोर दराडे शिवसेनेचे उमेदवार, महेंद्र बावसार राष्ट्रवादी काँग्रेस, संदीप गुळवे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि दिलीप पाटील हे काँग्रेसचे उमेदवार होते, त्यांनी उमेदवारी अर्ज अखेर मागे घेतलेला आहे. त्यामुळे 3 वाजता या संदर्भातलं शेवटचं चित्र जे आहे तर ते समोर येणार आहे. आत्ताच एक अपडेट येते, त्यानुसार कोकण पदवीधर मतदारसंघातून शिंदे गटाच्या उमेदवारांनी देखील आपला अर्ज हा मागे घेतलेला आहे. त्यामुळे कोकण पदवीधरमध्ये आपल्याला आता तिरंगी लढतच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चुरस थोडीशी कमी झालेली आहे कोकण पदवीधरमध्ये. निरंजन डावखरेंसाठी हा दिलासा म्हणता येईल. मात्र आता या संदर्भातले अपडेट येत आहेत, 3 वाजेपर्यंत आणखी या संदर्भातले अपडेट येईल, ते घेऊन आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करू. मात्र या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतोय. तुम्हाला हे जे काही वाद झालेले आहेत या निवडणुकीच्या निमित्ताने त्या संदर्भात काय वाटतं हे कमेंट करून आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.